बँकिंगच्या नियमांमध्ये पुढील महिन्यापासून म्हणजेच 1 नोव्हेंबर 2025 पासून काही महत्त्वपूर्ण बदल होत आहेत, ज्याबाबत सर्वसामान्यांना माहिती असणे अतिशय आवश्यक आहे. हे बदल ग्राहकांचे हित लक्षात घेऊनच करण्यात आल्याचे सांगितले गेले आहे. यानुसार पुढील महिन्यापासून बँक ग्राहक आपल्या खात्यासाठी जास्तीत जास्त 4 नामांकनाच्या पर्यायाची निवड करू शकणार आहेत. ही सुविधा बँकिंग प्रणालीमध्ये दाव्यांच्या निपटारा करण्यामध्ये एकरूपता आणि कार्यक्षमता सुनिश्चित करण्यासाठी आहे. गुरुवारी अर्थ मंत्रालयाने जारी केलेल्या निवेदनात हा निर्णय जाहीर करण्यात आलाय. निवेदनात म्हटले आहे की बँकिंग कायदे सुधारणा कायदा 2025 अंतर्गत नामांकनाशी संबंधित प्रमुख तरतुदी 1 नोव्हेंबर 2025 पासून लागू होतील. नवीन सुधारणांनुसार ग्राहक एकाच वेळी किंवा अनुक्रमे 4 जणांना नामांकित करू शकतात. यामुळे ठेवीदार आणि त्यांच्या नामांकित व्यक्तींसाठी दाव्याची पूर्तता सोपी होईल. सुरक्षित ठेवण्यात आलेल्या वस्तू आणि सुरक्षितता लॉकर्ससाठी नामांकनाबद्दल असे म्हटले आहे की फक्त क्रमिक नामांकनांना परवानगी आहे. याचबरोबर सुधारित नियमांमध्ये असे म्हटले आहे की ठेवीदार 4 व्यक्तींना नामांकित करू शकतात आणि प्रत्येक नामांकित व्यक्तीसाठी शेअर किंवा हक्काची टक्केवारी निश्चित करू शकतात. यामुळे 100% रक्कम सर्व नामांकित व्यक्तींमध्ये पारदर्शकपणे वितरित केली जाईल. बँकिंग कायदे सुधारणा कायदा 2025 चे उद्दिष्ट बँकिंग क्षेत्रातील प्रशासकीय मानके मजबूत करणे, बँकांकडून रिझर्व्ह बँकेला अहवाल देण्यात एकरूपता सुनिश्चित करणे, ठेवीदार आणि गुंतवणूकदारांचे संरक्षण वाढवणे, सार्वजनिक क्षेत्रातील बँकांमध्ये ऑडिट गुणवत्ता सुधारणे आणि सुधारित नामांकन सुविधांद्वारे ग्राहकांच्या सोयीला प्रोत्साहन देणे आहे.